दी हमें आजादी बिना खड्ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल.
भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात अमूल्य योगदान देणाऱ्या राष्ट्रपिता महात्मा गांधींची आज जयंती. सत्य, अहिंसा, उपोषण, सत्याग्रह अशा विविध माध्यमातून त्यांनी आंदोलनं, चळवळी, निदर्शनं शांतपूर्ण मार्गाने करता येतात आणि सत्तेवर दबाव येतो हे दाखवून दिलं. दक्षिण आफ्रिकेत कृष्णवर्णीयांवर होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडली आणि वकिली व्यवसाय सोडून त्यांनी आपलं आयुष्य बहुजनांच्या समस्या सोडवण्यासाठी वाहून घेतलं. भारतात परतल्यावर त्यांनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध सविनय कायदेभंग पुकारला. उपोषण, दांडी यात्रा, चले जाव चळवळ यांच्या माध्यमातून सामान्य लोकांमध्ये राष्ट्रभावना जागवली. लोक एकत्र आले तर जगातली कोणतीही सत्ता उलथावून टाकता येते, सरकारवर दबाव आणता येतो हे त्यांनी सिद्ध केलं. आज जवळपास ब्याऐंशी वर्षांनंतरही Congress गांधीजींनी आखून दिलेल्या मार्गावर चालली आहे. विरोधी पक्षनेते श्री राहुल गांधी यांच्या सुप्रसिद्ध भारत जोडो यात्रा आणि न्याय यात्रेच्या माध्यमातून कोट्यवधी लोक काँग्रेसशी जोडले गेले. राहुलजींनी त्यांच्या व्यथा ऐकून घेतल्या, त्यांचे अश्रू पुसले, त्यांच्यासोबत मीठ भाकर खाल्ली. ते लोकांसोबत शेकडो किलोमीटर पायी चालले आणि भारताच्या उज्ज्वल भविष्याबाबत लोकांच्या मनात विश्वास निर्माण केला. भारत छोडोपासून भारत जोडोपर्यंतचा हा प्रवास न्याय का हक मिलने तक सतत सुरू राहणार. गांधीजींच्या या लढ्याचा आदर्श घेऊन आपण राज्यातल्या महायुती सरकारला उलथावून टाकू हे नक्की.